विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे. त्यासाठी यवतमाळ पोलीस सज्ज झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत माहिती दिली. मतदान प्रक्रिया शांततेत आणि भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी साडेतीन हजार पोलिसांचा फौजफाटा राहणार आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत, सुरळीत आणि भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली आहे. जिल्ह्यात सात मतदारसंघ असून त्यामध्ये वीस निवडणूक बूथ हे संवेदनशील आहे. त्यामुळे या मतदान केंद्रावर तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. सर्वच पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मतदान केंद्राच्या सुरक्षेबाबतचा आढावा जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी घेतला असून बूथवर तसेच बूथ बाहेर सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्याबाबत त्यांनी सूचना केल्या आहे. तसेच यवतमाळ हद्दीतील मतदान केंद्रांना भेट देऊन तेथील सुरक्षेचा तसेच मतदान प्रक्रिया शांततेत व भयमुक्त वातावरणात होत आहे किंवा कसे याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी पाहणी करणार आहे. त्यांच्यासोबत स्ट्रायकिंग फोर्स राहणार आहे. गुन्हे शाखेची पथके मतदान केंद्र परिसरात गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात येणार आहे. तसेच गुन्हे शाखेकडून विशेष पथके तयार करण्यात आली आहे. साध्या वेशातील पोलीस देखील वॉच ठेवणार आहे. मतदान यंत्रांसाठी पथके मतदान प्रक्रिया पार पाडल्यानंतर मतदान केंद्रामधून मतमोजणी केंद्रापर्यंत मतदान यंत्रे सुरक्षित पोहोचणे आवश्यक आहे. त्यासाठी देखील पोलिसांची विशेष पथके सज्ज करण्यात आली आहे.
मतदानच्या वेळेला आपण वापर करणार आहे ते टोटल कुठेतरी गर्दी आहे का, कुठेतरी लॉ अँड ऑर्डरचा इश्यू आहे का, ते पण ते पाहून प्रोॲक्टिव्हली आपला पोलीस स्टेशनवर पण कारवाई होणार आहे. आणि आतापर्यंत कारवाईच्याबद्दल आपण आज आजपर्यंत आतापर्यंत टोटल आठ एम पी डी ए झालेला आहे आणि बाकी दोन पण साहेब संध्याकाळीपर्यंत करणार आहे. टोटल म्हणजे दहा एम पी डी ए मंजूर होणार आहे आणि आपण चार फायर आर्म्स आपण पकडलेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला टोटल दरेक एस डी पी ओकडे पण आपण काही काही फोर्सला रिझर्व्ह ठेवलेलं आहे आणि माझ्याकडे पण एक तीस लोक रिझर्व्ह राहणार आहे, ताकी आपला कुठेतरी काही अडचण आले पटकन पोहोचून ते इश्यूला सॉर्ट आउट करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. आणि माझ्या एकही विनंती आहे की सगळ्या लोकांना सांगतो, आता जो उद्या म्हणजे आज आठ वाजे सहा वाजेच्या नंतर जो फेक व्हिडिओज आणि फेक न्यूज पण व्हायरल करण्यासाठी खूप खूप प्रयत्न करतात लोक. आता तुम्हाला काय असं मिळालं तरी ते व्हायरल करायचं नाही आहे. आणि मोस्टली तो पुराणाचे व्हिडिओज कुठेतरी जो पूर्वीच्या इलेक्शनच्या नाही तरी ते व्हिडिओज पण बाहेर काढून ते व्हायरल होण्याची शक्यता आहे. ते व्हिडिओच्यावर कोणाला मी म्हणजे सगळ्यांना तुमच्या मार्फत पब्लिकला पण आव्हान करतो की ते व्हिडिओजवर कोणी भरोसा ठेवायचे नाही आहे. तुम्हाला वाटलं की अशा अशा खर्च चालू आहे ते पटकन ते संबंधित पोलीस स्टेशन जाऊन ते संपर्क करू शकतात, हे करा आहे का खोटं आहे का नाही. अदरवाईज अगर अननेसेसरली कोणी पूर्वीच्या व्हिडिओ बघून त्यांना रिॲक्शन करायचं नाही, कायदा कोणाच्या पण हातात ठेवायचं घ्यायचं नाही आहे.